बऱ्याच भाज्या seasonable असतात आणि काही ठिकाणी असतात तर काही ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. तर अशीच seasonable भाजी आज आपण बनवणार आहोत. ही वेल भाजी आहे, शेंग प्रकार आहे, याला डफळ किंवा डबल बीही म्हणतात. तर अशा प्रकारच्या या बिया असतात, हे आपल्याला सोलून घ्यायचं आहे. अशी जाड सालीची शेंग असते आणि त्यातून आपण ह्या बिया वेगळ्या करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सोलून घेणार आहे. आता आपल्याला यासाठी मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी कढईत मी थोडं तेल घातलं आहे, बारीक चिरून घेतलेलं खोबरं घालते. आता हे छान ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी खोबरं मी इथं घेतलं आहे. खोबऱ्याला छान रंग आला की आपण हे काढून घेऊया. खोबरं काढून घेतले. आता एक मोठा कांदा चिरून घेतलाय अशा पद्धतीने उभा. तर हा कांदाही छान परतून घ्यायचा आहे. आता यात घालायचं आहे चिरलेलं टोमॅटो. एक टोमॅटो घेतले, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतले. आता हेही छान परतून घ्यायचं आहे. आधी खोबरं मी फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यातून आणि नंतर कांदा, टोमॅटो, आलं लसूण घेतले. आता हे थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घेतली. आता कुकरमध्ये 4 पळ्या तेल घातले. तेल छान तापलं की आपल्याला ह्या मसाला घालून घ्यायचा आहे, वाटण जे बनवलं होतं ते. तर हे 2 मिनटं फुल फ्लेमवर परतून मसाले बघूया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर मसाले इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. तर फुल फ्लेमवर हे 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचे सगळे मसाले अशा पद्धतीने. तर छान मसाले परतून झालेत. आता आपण ज्या शेंगा सोलल्या होत्या ते दाणे मी धुवून घेतलेत आणि अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता छानपैकी मसाल्यात हे दाणे मिक्स करून झालेत आणि 1 ग्लास पाणी मी त्यात घातले. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतले. तर कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर मी हे 10 मिनिटासाठी ठेवून देते. तर शिट्टी करायची असतील तर 2 शिट्ट्या 3 शिट्ट्या तुम्ही करून घेऊ शकता. इथं मी शिट्टी न घेता लो टू मीडियम फ्लेमवर भाजी शिजवून घेतली. तर तुम्ही इथं बघू शकता अतिशय मस्त आपली डफळची भाजी किंवा डबल बी शिजली आहे. अशा पद्धतीने झटपट तयार होणारी भाजी. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि अगदी रसरशीत चमचमीत आपली डफळची भाजी तयार आहे. तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर ही भाजी खाऊ शकता. तर छान चमचमीत रसरशीत आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.